वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सतत होत असलेल्या पावसाचं प्रमाण अधिक असल्याने धरणाचं पाणी पातळीत वाढ झालेली आहे. त्यामुळे जलाशय परिचालन सूचीप्रमाणे धरणाचं पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्याकरिता धरणातून आज चारही वक्रद्वाराद्वारे दोन हजार आठशे चाळीस क्युसेक तर विद्युतगृहातून एक हजार सहाशे साठ क्युसेक असा एकूण चार हजार पाचशे क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आलाय. त्यामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. दोघे भाऊ एकत्र येत आहेत हे नेमकं मराठी माणसाच्या हितासाठी आहे की स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी, असं प्रश्नार्थक वक्तव्य आमदार निरंजन डावखरे यांनी केलंय. निवडणुकीच्या तोंडावर हे दोघे भाऊ एकत्र येऊन मराठी माणसांना एकत्र करत आहेत, परंतु स्वतःची मुलं मात्र बाहेरच्या देशात शिकायला पाठवतात. यामुळे हे मराठी माणसाची नक्की हिताचं आहे का हे मराठी माणसाने ओळखावं, असं देखील डावखरे म्हणाले.
काही फरक पडेल असं वाटतंय?
नाही, दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत याच्याबद्दल तर एक उत्सुकता पण लोकांमध्ये आहे. पण विषय असा आहे की मराठी भाषा हा विषय घेऊन ते एकत्र येत आहेत आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती एकत्र येत आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये एकत्र येण्यामध्ये खऱ्या अर्थाने मराठी माणसाचं हित आहे का स्वतःच्या पक्षाचा स्वार्थ आहे हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण होतो. कारण आपली मुलं आपण बॉम्बे स्कॉटिशला शाळेला शिकायला पाठवतो आणि आपण मराठीबद्दलचं या इकडे पुरस्कार करतो. खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने, माननीय मोदीजींच्या माध्यमाने आणि माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमाने झालेलं आहे. त्याच्यामुळे मराठी माणसाच्या मागे ताकदीने उभं राहणारा जर कुठला पक्ष आहे तर तो भारतीय जनता पार्टी आहे.
सर, मनसेच्या कार्यकर्त्यांनी भारतीय ज्या एका परप्रांतीय उद्योजकाने राज ठाकरे यांना आव्हान केलं होतं, त्यांचं कार्यालय तोडलं आहे, कसं बघताय? मराठी माणसाचं फक्त तोडफोड करणं हाच काम आहे.
नाही, खरं तर मराठी भाषेचा अवमान जो करेल त्याला योग्य ती शिक्षा ही निश्चितपणे होईल, पण कायदा सुव्यवस्था कोणी हातात घेण्याचं त्याला काही कारण नाही आणि त्याच्यामुळे कोणाला याच्या संदर्भातली तक्रार असेल तर त्यांनी याच्या संदर्भातला गुन्हा नोंदवावा. कायदा सुव्यवस्था आणि आपले पोलीस कर्मचारी हे सक्षम आहेत त्या त्या व्यक्तीला तसं धडा शिकवण्याचा.
सर, मराठी मराठी असं केल्यामुळे कुठेतरी मराठी मतांमध्ये विभाजन होऊन मराठी लोकांचं नुकसान होईल असं वाटत नाही का आपल्याला?
ते मी मगाशी आपल्याला ते सांगितलं की मराठी माणसाला फक्त राजकारणापुरतं आणि वोट बँक फक्त बघण्याचं हे आता बंद करावं. मराठी माणूस हा हुशार आहे, त्याला चांगलं काय वाईट काय, कोण योग्य आणि कोण अयोग्य हे कळतं आणि त्याच्यामुळे फक्त मराठी भाषेचा आव आणायचा आणि त्याच्यासाठी आपण सत्तेत असताना काहीही केलं नाही हेही लोकांना माहिती आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने जयलक्ष्मी प्राथमिक विद्यालयाच्या लहान मुलांची रॅली काढण्यात आली. लहान मुलांनी भारतीय संस्कृतीचे दर्शन घडावे या माध्यमातून मुलांना संस्कृती कळावी या उद्देशाने या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. वारकरी महिनाभर वारीमध्ये चालतात, परंतु आज विद्यार्थी सुद्धा आपल्या संस्कृतीची वारी करत आहेत. त्यांच्यात उत्तम संस्कार आणि विचार रुजवण्याचं काम शाळेच्या माध्यमातून शिक्षक करत आहेत. या रॅलीमध्ये जवळजवळ शाळेच्या पाचशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, तर त्यापैकी तीनशे विद्यार्थ्यांनी संपूर्ण वारकऱ्यांचा पोशाख परिधान केला होता. परिसरातून पूर्ण मार्गक्रमण करून या दिंडीचं विठ्ठल रुक्माई मंदिरात सांगता करण्यात आली. मराठी संस्कृती विद्यार्थ्यांच्या मनात रुजवण्याचा प्रयत्न शाळेच्या माध्यमातून होत असून हा उत्तम संदेश समाजाला मिळत आहे.
तू आज काय झालेली आहे?
आम्ही आज खूप तयार होऊन आलेलो आहे. आमची रॅली निघलेली आहे.
कशासाठी?
अ, विठ्ठल रुक्माईच्या एकादशी.
अं, तू हा परिधान जो पोशाख घेतलेला आहे तो कशाचा आहे?
रुक्माईचा.
धुळे शहरातील महाराणा प्रताप माध्यमिक हायस्कूल येथे पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या भक्तिभावाने पालखी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण शाळा परिसर विठ्ठल नामाच्या गजराने दुमदुमून गेले. शाळेच्या चिमुकल्यांनी भारुड आणि नृत्य सादर करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. तसेच विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषात आणि लहानग्या चिमुकल्यांनी आपल्या खांद्यावर विठुरायांची पालखी घेत शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी म्हणत शिक्षणाची दिंडी काढण्यात आली. यावेळी महाराणा प्रताप माध्यमिक हायस्कूलचे संचालक नानासाहेब सिसोदिया, उपसंचालक प्रकाश जाधव, माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंद मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने भिवंडी शहरात जिजाऊ सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि शिवसेना शिंदे गटाचे उपनेते निलेश साबरे यांच्या वतीने भिवंडीत ते पंढरपूरला जाणाऱ्या पंधरा हजार भाविकांसाठी तीनशे बसेसचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सामाजिक संस्थेच्या माध्यमातून राहण्याची, खाण्यापिण्याची सोय या संस्थेकडून करण्यात आल्याची माहिती जिजाऊ संस्थेचे पंकज पवार यांनी दिली.
विठू माऊली हे अनेक आपल्या महाराष्ट्रातील, भारतातील भक्तजनांचं, वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. हजारो भाविकांना आज पंढरपूर जाण्याची इच्छा असते, परंतु परिस्थिती अभावी किंवा आर्थिक अडचणींमुळे ते जाऊ शकत नाहीत. आणि तेच लक्षात घेता निलेशजी सांबरे साहेब, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक तसेच उपनेते शिवसेना, यांनी हे सगळं ओळखून आणि आज जवळपास तीनशे बस आणि पंधरा हजार भाविक आज पंढरपूरला घेऊन जात आहोत. पूर्ण कोकण पट्ट्यातून तिथे राहण्याची, जेवणाची, सर्व बसची मोफत सुविधा सांबरे साहेबांच्या माध्यमातून केलेली आहे. गेल्या वर्षी पंढरपूरला जवळपास तीन हजार भाविक घेऊन गेल्यानंतरच सांबरे साहेबांनी तिथेच एक स्वतःचा मानस व्यक्त केला होता की पुढच्या वर्षी विठुराया मला किमान तीस हजार भाविक तरी त्या पंढरपुरामध्ये घेऊन येण्याची शक्ती दे, आणि नक्कीच विठुरायाने त्यांना शक्ती दिली आणि आज पंधरा हजार भाविक आज पंढरीच्या दिशेने तीनशे बसच्या माध्यमातून जात आहेत.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने नवी मुंबई महानगरपालिका आणि ज्ञानदीप सेवा मंडळाची शाळा यांच्या सहयोगाने सफाई अपनाओ बिमारी भगाओ या अभियानाअंतर्गत स्वच्छता दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या दिंडीत विविध विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक सहभागी झाले होते. स्वच्छतेबाबत जनजागृती करण्याचा उद्देश ठेवून रॅलीद्वारे स्वच्छतेचा जागर करण्यात आला. तसेच हातात फलक, घोषणाबाजी आणि पोस्टरच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. महानगरपालिकेच्या अधिकारी वर्गाने देखील या उपक्रमात सहभाग घेतला आणि नागरिकांना स्वच्छता राखण्याचे आवाहन केले. अशा उपक्रमामुळे समाजात स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण होत असून सर्वत्र कौतुक होत आहे. शिरोळा तालुक्यातील गुढी पाचगणी परिसरामध्ये मे आणि जून महिन्यापासून दमदार पावसाने हजेरी लावली होती. या परिसरामध्ये धुळवा पेत पेरणी केली जायची, पण अति पाऊस झाल्याने या परिसरातील भाताच्या पेरण्या रखडल्या होत्या. बैलजोडीची संख्या कमी झाल्याने या परिसरातील शेतकरी वर्गाने पॉवर ट्रिलरच्या साहाय्याने चिखल गुट्टूप करून भात रोपणीला सुरुवात केली आहे.
आमच्या धुळवापाच्या पेरण्या पाऊस धुळवापण आम्ही पेरण्या करीत असताना आमच्या पेरण्या पाऊस जास्ती लागल्यामुळं आमच्या धुळवापाच्या पेरण्या राहिल्या गेल्या. आम्हाला आम्हाला हे करण्या पाऊस लागल्यामुळं आमच्या पेरण्या राहिल्या गेल्यामुळं आम्हाला पुन्हा आता पावसाचं प्रमाण जास्ती वाढल्यामुळं आम्हाला चिखल करून लावायची वेळ आलेली आहे पेरणीची.
बुलढाणा जिल्ह्यातल्या धोत्रा भनगोजी येथील दहा शेतकरी आमच्या शेतीला रस्ता द्या आणि आमच्या शेतात पेरणी करून द्या असं म्हणत तीन दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर शेजारील शेतकऱ्याने या शेतकऱ्यांचा रस्ता अडवल्याने चौदा शेतकऱ्यांची शेती अद्याप पेरणीपासून वंचित आहे. परिणामी पन्नास एकर शेती सध्या पडीक आहेत. तर मागील दोन वर्षापासून हे शेतकरी हक्काच्या रस्त्यासाठी महसूल प्रशासनाकडे चकरा मारत आहेत, मात्र त्यावर अद्याप तोडगा निघालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणात महिला शेतकरी वर्गांचा सुद्धा सहभाग असून तत्काळ रस्ता उपलब्ध करून द्यावा आणि शेती पेरणी करून द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी जोर धरते आहे.
आमचा साहेब एकशे त्रेचाळीस काय कलम अंतर्गत आम्ही रस्ता मागितलेला आहे आणि तो त्याचा आदेश वीस दहा दोन हजार चोवीसला पारित झालेला आहे. आम्ही वारंवार त्यांच्याकडे जातो, त्यांना मागणी करतो, कधी कधी ते आम्हाला नोटीस सुद्धा करतात, परंतु रस्ता खुला करून देत नाही. आणि विशेष असं आहे की ज्या एकशे तेवीस अंतर्गत आम्ही रस्ता मागतो आणि तरी तहसीलदार आमचे दिशाभूल करतात की त्याचं दुसऱ्याचं शेत आम्हाला पहिले मोजून पाहिजे असं सांगतात. कारण आदेशामध्ये सरळ लिहिलेलं आहे कचाच्या पश्चिम बाजूने तो पश्चिम दिशेला पासून तुमचा रस्ता खुला करून द्यायचा म्हणून. परंतु हे अशी दिशाभूल करत आता खासदार साहेबांना खासदार साहेबांना सुद्धा खासदार साहेबांनी सुद्धा यांनी दिशाभूल केली. कारण विषय आम्हाला इथं चिखलीमध्ये आदेश झाला तर चिखली अपील कुठं होईल? एस डी साहेबाकडे होईल, कलेक्टर साहेबाकडे होईल. ते काय सांगतात, अपील नागपूरला हायकोर्टात झालेली आहे, हायकोर्टात त्याची अपील होतच नाही आणि त्याचा निकाल लागला होता. तितके सरळ सरळ दिशाभूल करतात.
आता काय परिस्थिती काय निर्माण झालेली आहे तुमची आता?
आता आमच्या सध्या पेरण्या झालेल्या नाही, पेरणे वाचून आम्ही सर्व पेरण्या खंडित झालेल्या आहे. आमच्या शेजारील पिकं जवळजवळ दोन फूट पिकं झाले आणि आम्ही आज ते पिकं पाऊस झोरून राहिलो. त्यामुळे त्याचं झोरल्यापेक्षा इथं कलेक्टर साहेबांच्या कार्यालयासमोर आम्हाला मारायचं आहे.
आज ठाकरे बंधूंनी विजय मेळव्याच्या ऐवजी आभार मेळावा घ्यायला हवा होता. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी जो चुकीचा निर्णय घेतला होता तो फडणवीस यांनी रद्द केला आहे. त्यासाठी मुख्यमंत्री यांचे आभार मानले पाहिजेत. जे भाऊ बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना एकत्र आले नाहीत, तर बाळासाहेब ठाकरेंनीही शेवटच्या काळात त्यांनी एकत्र यावे यासाठी प्रयत्न केले, त्यावेळेसही ते एकत्र आले नाहीत. त्यामुळे आज एकत्र येण्याची मजबुरी सर्वांना माहीत आहे, असं वक्तव्य आमदार परिणय फुके यांनी केली.
हे सभा वगैरे संपली.
आज विजयी मेळावा आहे ठाकरे बंधूंचा. भाजप कसं बघतंय मेळाव्याकडे?
खरं म्हटलं तर हा ठाकरे बंधूंनी हा विजय मेळाव्यापेक्षा आभार मेळावा केला पाहिजे. आणि जो चुकीचा निर्णय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जो त्यांनी हिंदी सक्तीचा जो निर्णय घेतला, जो त्यांनी निर्णय जो त्रिभाषीय सूत्राच्या संदर्भातला जो अहवाल त्यांनी स्वीकृत केला, त्या संदर्भात जो त्यांनी चुकीचा निर्णय घेतला तर त्याला सुधारण्याचं काम माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केला. आणि म्हणून त्यांनी आजच्या मेळाव्यात फडणवीस साहेबांचा आभार मानला पाहिजे आणि या याच्यात विजय मेळाव्यापेक्षा आभार मेळावा त्यांनी केला पाहिजे.
आज तब्बल एकोणावीस वर्षानंतर वरळी डोम येथे ठाकरे बंधूंची बंधू भेट झाली, तर ठाकरे बंधूंच्या या विजयी मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ यांनी शुभेच्छा दिल्या.
असं आहे, त्या दोघांनी सांगितलं, आम्ही आमच्या भांडणापेक्षा मराठी या विषयाला जास्त महत्त्व देतो आणि म्हणून हा एकत्रित मेळावा आहे. पण मी मगाशी सांगितलं, अनेक म्हणजे मनसे सैनिक आणि शिवसैनिक आणि जुने शिवसैनिक या सगळ्यांची इच्छा आहे की दोन्ही भावांनी एकत्रित यावं. माझे सुद्धा त्यांना शुभेच्छा आहेत. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सभेसाठी एकत्रित येणं वेगळं आणि मनापासून जे आहे एकत्रित येणं हे हे वेगळं आहे. आणि यासाठी ज्या प्रश्नासाठी हे वेगवेगळे झाले ते प्रश्न सुटलेत का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कदाचित ते प्रश्न ते एकत्रित बसून सोडवतील सुद्धा. आणि त्यानंतर जे आहे की मनोमिलनाचे जे आहे ही कृती जी आहे सुरू होईल.
एकनाथ शिंदे यांनी काल जय गुजरात अशी घोषणा दिली. या घोषणेवरून राजकारणातील तापमान चांगलंच तापलं आहे. या अनुषंगानेच ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी आपलं ठोस प्रतिक्रिया दिली आहे. यांच्या या प्रतिक्रियेनंतर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे मालक हे अमित शहा आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांनी पक्षाचा अध्यक्षांच्या पुढे अशा घोषणा दिल्या पाहिजेत. एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात हे म्हणणं बरोबर आहे, कारण त्यांचा मालक हा महाराष्ट्रात आला होता. आज बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर त्यांनी शिंदेंचं कानफाड आणि थोबाड फोडलं असतं, असं देखील वक्तव्य शरद कोळी यांनी केले.
अहो, एकनाथ शिंदे गुजरातचा विजय असं म्हणलेलं बरोबर आहे. व एकनाथ शिंदेचा मालक, गुजराती मालक महाराष्ट्रात आला होता, त्याच्यामुळं मालकाला खुश करण्यासाठी ती गुजरात जिंदाबाद म्हणणार, गुजरात की जय असो म्हणणार. मुळात एकनाथ शिंदेचा पक्षाचा मालक, पक्षाचा अध्यक्ष अमित शहा, त्याच्यामुळं पक्षाच्या अध्यक्ष अध्यक्षाच्या पुढं अशा कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या पाहिजे अध्यक्षाला खुश करण्यासाठी. त्यामुळं एकनाथ शिंदेचं खरंच खूप वाईट दिवस आले. तर खातोय महाराष्ट्राचं आणि गुणगान गातोय गुजरातचं, पण या येत्या निवडणुकीमध्ये भविष्यामध्ये एकनाथ शिंदेलाही महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही. त्यांना त्यांची अवकात, त्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. मला आपल्या माध्यमातून एकनाथ शिंदेना एक सांगायचं आहे, तुम्हाला जर थोडी जरी काय शिल्लक राहिली असेल तुम्हाला, तर तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये आदरणीय हिंदवी हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो तुमच्या कुठल्याही डिजिटलवर दिसता कामा नये, कारण तुम्ही त्या लायकीचे राहिलेला नाही. तुम्ही माझं तर आता या माध्यमातून त्यांना सांगणार आहे, तुम्हाला एवढा जर गुजरातचा पुळका आला असेल तर तुमचं रेशन कार्ड गुजरातचं काढा, तुमचा रहिवासी दाखला गुजरातचा काढा आणि तुमचं मतदान कार्ड, तुमचं आधार कार्ड गुजरातचं काढा.
आज चोपडा शहरातील जिल्हा परिषद शाळा नंबर एकच्या शिक्षकांनी आषाढी एकादशी निमित्त परिसरातून दिंडी काढली. या दिंडीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी मराठी वेशभूषा करून आणि विद्यार्थिनींनी तुळशी डोक्यावर घेऊन शाळेपासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत विठ्ठलांचे भक्तिगीत गात वाजत गाजत दिंडी सोहळा पार पाडला. तर पांडुरंगाचे दर्शन घेऊन प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या माध्यमातून जिल्हा परिषद शाळामध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढेल आणि त्यांना भक्तिमय वातावरणात ज्ञान मिळेल अशी सकारात्मक भावना इथल्या शिक्षकांनी व्यक्त केली. या दिंडीमध्ये सहभाग झालेल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर मोठा उत्साह आणि आनंद दिसून येत होता.
आज निमगव्हाण केंद्रातील चोपडा शहर आणि ग्रामीण भागात विविध शाळांनी आषाढी एकादशी निमित्त दिंड्या काढण्यात आल्या. त्यात जास्त करून माननीय सी ओ मॅडम यांचं जे गुणवत्ता विकास करण्याबाबत जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य शाळांचं जे लक्ष आहे ते साध्य करण्यासाठी जिल्हा परिषद शाळा नंबर एक चोपड्यातील शहरातील शाळा असून या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवण्याबाबत या शैक्षणिक वर्षापासून सर्व मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना सूचना देऊन आज त्या पद्धतीनेच या एक नंबर शाळेची त्या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढण्यात आली. त्या दिंडीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी जी वेशभूषा असते पांडुरंगाची ते किंवा वारकऱ्यांची वेशभूषा असते त्या पद्धतीने सर्वांनी आणि त्यासाठी शिक्षकांनीसुद्धा त्या ठिकाणी मुलांना व्यवस्थित सजवलं आणि त्यानुसार विठ्ठल मंदिरापर्यंत त्यांची त्या ठिकाणी दिंडी काढण्यात आली आणि सर्व विद्यार्थ्यांना हिरिरीने त्यामध्ये भाग घेतला आणि त्यानंतर त्यांना सर्वांना खाऊ वाटप करण्यात आला. अशा पद्धतीने जे विविध उपक्रम असतील ते आम्ही या ठिकाणी शाळा नंबर एकच्या माध्यमातून राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि पटसंख्या कशी वाढेल त्या पद्धतीने या ठिकाणी प्रयत्न करू.
ओके.